मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, पात्र बहिणींना 1500 रुपये मिळतात दर महिन्याला. आता सप्टेंबरचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये येणार आहे. सप्टेंबरचे 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये कधी जमा होतील? तुम्ही जी वाट बघत आहेत ती वाट तुमची आता संपली, प्रतीक्षा संपली बहिणींनो. हो, हे बघा, तुम्हाला आता ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये देण्यात आले, त्यामुळे लगेच काही सप्टेंबरचा हप्ता सुरू होणार नाही. त्यासाठी पहिले तुम्हाला eKYC करायची आहे. eKYC करून घ्या. त्यानंतर सप्टेंबरच्या एंडिंग किंवा ऑक्टोबरच्या पहिल्याच आठवड्यामध्ये तुम्हाला 1500 रुपये दिले जाणार आहेत. ओके, तर हे अत्यंत महत्त्वाचे अपडेट राज्यातील सर्व महिलांसाठी आलेले होते लाडकी बहीण योजनेसंदर्भात. सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आलेलं असाल तर आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेच्या अपडेटमध्ये. ओके.